आज नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये पुयनी गावकऱ्याच्या वतीनं आज विसर्जनानिमित्त तिसरं वर्ष आहे. महाप्रसादाचा ह्या कार ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतात. सकाळीपासून जवळपास अकरा वाजता या ठिकाणी कार्यक्रम सुरू झालेला आहे. जवळपास एस पी साहेब या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. त्यानंतर डिप्टी कलेक्टर साहेब येऊन गेलेले आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे अमरभाऊ राजूरकर, महानगर अध्यक्ष मिलिंदभाऊ देशमुख, त येवनकर साहेब, तसेच त्याच्यासोबत आलेले परिणभाऊ साले, सर्व भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी उपस्थित लाभलेले आणि अनेक भक्ताचं या ठिकाणी सकाळीपासून महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. सरपंच आणि गावकऱ्याच्या वतीनं या तीन वर्षापासून सतत हा खिचडीचा महाप्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे. अनेक भक्तगण इथं महाप्रसादासाठी परिश्रम घेत आहेत. आताच माजी सभापती आमचे सुनीलजी राणे यांच्यासोबत आलेले आमचे देसाई हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि सकाळीपासून आज संध्याकाळी नऊपर्यंत या ठिकाणी हा कार्यक्रम चालणार आहे. हा विशेष नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये कार्यक्रम मोठे गणपती या ठिकाणी येतात. तसंच आमचं गणपती विसर्जनासाठी आसना नदी तसंच पुयनी खदान या ठिकाणी मोठे ठिकाणी गणपती या ठिकाणी विसर्जन करण्यासाठी येतात आणि भाविभक्ती मोठ्या संख्येने या महाप्रसादाचा लाभ घेतात. मी सर्व भाविभक्तांना आणि येणाऱ्या गणपतींना मी माझ्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, Jai Maharashtra.